फुले आणि सावित्रीमाई फुले यांच्या स्मारकाच्या दिरंगाईच्या निषेधार्थ संपूर्ण बहुजन समाजाला एकत्र घेऊन आज या ठिकाणी भाईंच्या प्रमुख नेतृत्वाखाली आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीनं, त्याचबरोबर शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या वतीनं सक्रिय असा जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहे. प्रामुख्याने गेल्या वर्षभराच्या कालखंडामध्ये आदरणीय मारुतीजी भापकर साहेब असतील, मानवजी कांबळे साहेब असतील, रोकडे साहेब असतील, सर्वच जण, आनंददा कुदळे असतील, हे सर्वजण या स्मारकाचं काम जलद गतीनं होण्याकरता, त्याचबरोबर अकरा एप्रिलच्या अगोदर होण्याकरता वेळोवेळी पाठपुरावा करत असल्याचं या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही बघत आहोत. परंतु या प्रशासकावरती कुठल्याही प्रकारचा अंकुश नसल्या कारणानं या ज्या ठेकेदाराला एक कामकाज दिलेलं आहे, कदाचित त्याला अजून वाढीव रकमेची आशा आहे की काय असं माझ्या मनामध्ये दाट असा संशय येत आहे. त्याच्यामुळे की काय कदाचित यांनी या कामाला दिरंगाई लावलेली आहे. त्यांच्या या निंदनीय कृतीचा आणि विचाराचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. आज आहे एक तारीख, आजपासून आपल्याकडे अजून दहा दिवस बाकी आहेत. तर खरंच त्यांची मानसिकता जर जे आपल्या बहुजन समाजाला एकत्र घेऊन काम करण्याची जर असेल, आपल्या दैवतांची जर अस्मिता राखायची असेल, तर या चार ते पाच दिवसाच्या कालखंडामध्ये चांगल्या पद्धतीनं स्मारक लोखंडे साहेब उभा राहील. परंतु त्यांना अशा प्रकारचं त्यांचे विचार आपल्याला दिसून येत नाहीये. मी आपल्या संपूर्ण बहुजन समाजाच्या वतीनं, प्रामुख्यानं सकल मातंग समाजाच्या वतीनं या व्हिडिओच्या माध्यमातून या आयुक्तांना एक छोटासा इशारा देतो की जर आपण अकरा तारखेच्या अगोदर आमच्या दैवतांचं स्मारक जर आपण पूर्णत्वास नेलं नाही तर कदाचित आम्हाला मानवदादा एक असा आक्रमक पवित्रा घ्यावा लागणार आहे. ज्या अकरा तारखेला महोत्सवाचं उद्घाटन आहे, त्या महोत्सवाचं उद्घाटनाकरता आपल्याला त्यांना रोख लावा लागणार आहे, जेणेकरून त्यांनी त्यांच्या केलेल्या दिरंगाईचं फळ त्यांना देण्यात आलं पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. या कामी लागणारी सर्व यंत्रणा शिवशाही व्यापारी संघटनेतल्या महिला भगिनी असतील, आमचे शहराध्यक्ष शिवाजीराव खडसे असतील, आमची तृतीयपंथी आघाडी असेल, फादर बॉडी असेल, आम्ही सर्वजण आपण जो काही कुदळे साहेब निर्णय घ्याल त्या निर्णयाच्या सोबत राहू अशा प्रकारचं वचन तुम्हाला मी या ठिकाणी देतो. आणि निश्चित या प्रशासकाला आणि या प्रशासनाला आपण सर्वजण आदरणीय बापकर साहेब बापकर साहेबांच्या मानवदादांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आपण यांना वेठीस आणल्याशिवाय, यांना जाग्यावरती आणल्याशिवाय आपण स्वस्त बसायचं नाहीये. एवढं त्या ठिकाणी मी तुम्हाला शब्द आणि वचन देतो. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती, जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.